नमस्कार मंडळी, जेयूज किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पहा, आषाढ महिना संपत आलेला आहे, आता श्रावण निघत आहे, त्या निमित्तानं हे मटण मी केलेलं आहे. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर मी कढई ठेवली. कढईमध्ये मी हे खिसून घेतलेलं खोबरं मी घातून घालून घेत आहे. आता पहा, हे खोबरं मी भाजून घेते. बघा, असा कलर झालेला आहे. आता व्यवस्थितरित्या भाजलेला आहे. मी आता हे काढून घेते. थंड करायला ठेवलं. गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये मी कांदा टाकला. चिरलेला कांदा होता तो कांदा टाकून घेतला. त्याच्यामध्ये मी हे अद्रक लसूण पण टाकून घेतलं, मिरची टाकून घेतली. आता थोडंसं मिक्स करून घेऊया. त्याचबरोबर मी आता हे टोमॅटो पण टाकून घेते. बघा, हे टोमॅटो पण टाकून घेतलेलं आहे. आता थोडंसं फ्राय करून घेतलं. आता त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि कोथिंबीर पण टाकून घेतली. आता हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं. बघा, अशा पद्धतीने हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी एक मोठा चमचा तेल ओतून घेतलं त्याच्यामध्ये. आता तेल टाकून सुद्धा थोडंसं फ्राय करून घ्यायचं. आपल्याला हा मसाला जास्त तेलामध्ये तळायचा नाही, अगदी थोडंसं तेल टाकून आपण याला फ्राय करून घेतलेला आहे. आता काढून घेऊया. थंड करायला ठेवून दिलं. आता एक बाउल घेतला, अर्धा किलो मटण घेतलेलं आहे, ते धुवून स्वच्छ करून घेतलं आणि आता ह्या बाउलमध्ये मी घालून घेत आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये आता हळद टाकली, त्याचबरोबर हे मीठ पण टाकून घ्यायचं. आता हे सगळं मीठ टाकून हळद टाकून आपण आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आपले हळद मीठ सगळं आपल्या मटणाला लागलं पाहिजे. आता आपण हे अर्धा तास ठेवून देऊया मॅरिनेट करण्यासाठी. आता आपला मसाला थंड झालेला आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. आता मी त्या त्याच्यामध्ये अजून खोबरं पण टाकून घेतलं. आता व्यवस्थितरित्या आपण हे ग्राइंड करून घेऊया. बघा, आपलं हे मसाला आपला तयार झालेला आहे. बघा, मसाला तयार झाला. आता आपण हे मॅरिनेट झालेलं मटण आपण काढून घेतलेलं आहे. आता हे आपण कुकरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. आता हे मिक्स कुकरच्या भांड्यामध्ये मी घालून घेतलं. आता हे याच्यामध्ये मी तेल ओतून घेतलं थोडंसं. आता तेल टाकून मी थोडंसं मिक्स करून घेते. सगळं तेल आपलं मटणाला लागलं पाहिजे.
आता हे आपण गॅसवर ठेवून देऊया. गॅसवर ठेवून दिलं आपण हे आणि थोडंसं हलवून घेऊन मी त्याच्यावर पाणी ठेवून दिलेलं आहे एका प्लेटमध्ये. आपलं पाणी गरम झालेलं आहे, आपण हे काढून घेऊया आता थोडंसं. बघा आपलं मटण किती व्यवस्थित शिजलेलं आहे आणि त्या मटणाचंच पाणी किती व्यवस्थित सुटलेलं आहे त्या मटणाला पहा. बघा त्याचं अंगचंच पाणी एवढं सुटलेलं आहे. बघा किती छान वापरलेलं आहे आपलं मटण. आणि आता हे गरम केलेलं पाणी मी ह्याच्यामध्ये ओतून घेते. आता नंतर अजून त्याच्यावर पाणी ठेवून देऊया. थोडंसं पाणी ओतून त्याला गरम करायला ठेवलं आणि हे पण पाणी आपण त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं. झाकण लावून आपण हे कुकर गॅसवर ठेवून द्यायचं. एक तीन चार शिट्ट्या होईपर्यंत आपण हे गॅसवर ठेवून द्यायचं. आता मी ते काढून घेतलं. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल ओतून ठे ठेवलं आणि आता हे तेल पण गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण केलेला मसाला टाकून घेतला. आपला मसाला व्यवस्थितरित्या भाजलेला आहे पहा. आता पूर्णपणे आपला मसाला तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये मी हे खारं मटण टाकून घेतलं. आता त्याला पण व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्याय घ्यायचं. आणि आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून घेऊया, कारण आपल्याला रस्सा जास्त करायचा आहे. अशा पद्धतीनं आपण जर हे मटण केलं तर आपल्या घरातले छोटे मुलं किंवा आजी आजोबा यांच्यासाठी हे मटण आपल्याला उपयोगाला येतं. बघा अशी ही आपली रस्सा भाजी झालेली आहे, मटण रस्सा भाजी. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.